हे बघू शकता टाइम टेबल जाण्यासाठी आठ वीसची गाडी आहे इथून माथेरानवरून सकाळी, त्यानंतर नऊ दहाची आहे, दहा पाच. हो या या सावकाशा. हे बघा इथे थोडंसं मूर्ती ठेवले गणपतीची आणि शंकराची इथं पिंडी. फायनली आता आपण एकदम जवळ आलोय बाप्पाच्या इथं. बघा गणपतीच्या स्पॉटवर. तर चला मित्र, इथे ना आपल्याला हे बघू शकता प्रवासी कर आहे पन्नास रुपये ॲडल्टचा. तिकीट काढायचं आणि आपल्याला मग इकडे सर्व राईड्स करायला जायचं आणि स्थान बघायला जायचं. बघू शकता गर्दी, आज सॅटर्डे तरी पण. आता आपण गाडी आहे ना पार्किंग करूया. तर नेरळ माथेरान टॅक्सी पण आहे, चालक मालक सेवाभावी संस्था. हे बघू शकता इथे टॅक्सीने सोडतात इथे दस्तुरी नाका. गाडी आता पुढे पार्किंग केले. तर चला मित्र, आता ना आपण माथेरानला आलोय आणि आपल्या इथे प्रवास कर आहे, प्रवासी कर पन्नास रुपये पर हेड. तर आता दोन तिकीटं काढले आणि आता आपण एंट्री केली. तर रिक्षासाठी ना तुम्हाला वरती जायला पस्तीस रुपयात, पण रिक्षाला जरासा वेळ लागतो, म्हणजे पब्लिकच्या हिशोबाने रिक्षाचा सोर्स नाही, इलेक्ट्रिक रिक्षा आहेत आणि तीनच सीट घेतात, एक सीटला पस्तीस रुपये घेतात. तर आता आपण इकडे घोड्याचे पण रेट्स बघूया काय आहेत, विचारूया पुढे जाऊन आणि थोडं चालत बघूया आता काय आहे पुढे.
आता गेला तर तरी शेवटी कोणा जाऊ शकत नाही.
Welcome to Matheran. चला आता आहे ना आपल्याला हा पुढे स्टॉप लागेल, अमन लॉज. तर फायनली आपण अमन लॉज स्टेशनला आलो आहे. तिकीट आता फुल झालेलं आहे. ऑलमोस्ट साडेनऊची गाडी गेली जस्ट. आता आपल्याला बारा वाजताची गाडी आहे. जर जायचं असेल तर आपण इथून तिकीट काढून जाऊ शकतो.
चला, ही आली माथेरानवरून अमन लॉजला. तर चला मित्र, फायनल ना आपला पूर्ण मजा चालायचा स्पॉट पूर्ण कंप्लीट झालेला आहे. जिथपर्यंत माथेरानचा जो बोर्ड आहे एंडला, अमन लॉजपासून माथेरान ना चालत चालत आलो.
हम्म.
म्हणजे आपल्याला काय घोड्यावर वगैरे सवारी करायची नाही जास्त करून, कारण आपल्या मिसेस वगैरे पण सोबत नाहीत ना, एकटे एकटे आलोय, त्यामुळे एकदा आपण जोडीने येऊ है ना, मग फिरू आपण बरेचसे स्पॉट.
हा, मेसेज नाही. हो.
तर आता बघूया काय काय पाहायला मिळते. थोडे थोडे स्पॉट आहेत आजूबाजूला. आपल्याला तो गणपतीचा स्पॉट बघायचा योगेश खास करून.
हा, तो पुढे आहे एकदम.
हा तो पुढे आहे, तर एक तास लागेल बोलते चालत.
आपण जाताना जाऊया तिकडे.
आणि घोड्यावर जर गेलात ना तर तुम्हाला जवळ आहे आणि इथून ऑटो पण आहे, ते इथपर्यंत पस्तीस रुपये घेतात अमन लॉजच्या इथून. तर आता आपण त्या स्पॉटला जाऊया. इथं बघू शकता शॉपिंग करण्यासाठी लेडीज लोकांचे स्पेशल आयटम हे घोड्यावर वगैरे घालतात ना. दादा हे कसे हो? तीनशे रुपये. घ्याल तसे वेगवेगळ्या प्राईजमध्ये इथे चप्पल आहेत. आम्ही घेतले योगेशला चप्पल, आता आपण पैसे दिले आहेत, घेऊन जायचे. दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये असे वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहेत. चला आपले चप्पल घेऊया आता. योगेशने हा वाला पॅटर्न घेतला त्याच्या मिसेससाठी, हा वाला. चला हो,
फिरलो नाही आम्ही, असं इथे जाऊन.
आता आम्ही तो गणपतीचा स्पॉट बघायला जातोय आता. ठीक आहे.
तो गणपती लास्टलाच आहे ना,
गणपती इथून तुम्हाला किती ना
किती किती वेळ असेल चालत, किती वेळ लागेल?
स्टेशनच्या खाली जायचं.
इथून लांब आहे ते कड्यावरचा गणपती.
हो हो, लांब असेल तर आम्हाला जायचं आहे, थोडासा वेळ घालवायचा आहे. हां, दीड तास ना?
टॅक्सी स्टँड आहे ना, तिथून अर्धा पाऊण तास लागेल.
हां चालेल, ठीक आहे, चला thank you.
तो जिथून रेल्वे वर येते तिथून ना.
गार्डन व्ह्यू चांगला हॉटेल आहे इथे, हवं तसं. आता आहे ना खूप सारी सुधारणा झाली आहे इथे. मेन म्हणजे पहिलं ना मी चार पाच वर्षापूर्वी आलो ना तेव्हा काय सुद्धा नव्हतं. बघू शकता किड्स लोकांसाठी, लहान मुलांसाठी गेमिंग वगैरे आहे, व्ही आर गेम. त्याच्या आतमध्ये गेल्यावर आपला प्राईस कळेल. इकडे पण छोटे छोटे चप्पल आहेत. चला, आणि घोडे तर काय घोड्याची खाण आहे इकडे. हा बघू शकता आला घोडा. तर मित्रो, माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेचा इथे एटीएम पण सुरू झालं आहे. पहिले एटीएम नव्हता, आता एटीएम पण सुरू झालं आहे. All card are accepted here. तर इथे एटीएम पण झालं आहे.
यायचं ना बोलू.
दादा हे स्पॉट डबकाचे किती आहे घोड्याची प्राईस? समजा पाच स्पॉट, दहा स्पॉट.
तुझं पाच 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 पॉईंटचे साडेचारशे रुपये.
हां,
आता हे पण साडेचारशे.
पाच पॉईंटचे साडेचारशे आणि बाकी अजून
अजून बारा पॉईंट गेले तर त्याचे नऊशे रुपये घेतो.
नऊशे रुपये बारा पॉईंट.
बारा पॉईंटचे.
ठीक आहे, thank you. हे बघू शकता इथे माथेरान स्टेशन मित्र. हा इथे रेल्वेचा तिकीट काउंटर आहे लेफ्ट हाताला आणि इकडे हा माथेरान स्टेशन. इथून आपल्याला अमन लॉज जाण्यासाठी ट्रेन मिळते. मंकी बघा, मंकी.
अमन लॉज जाणार. हा माथेरान स्टेशन आहे, माथेरान. कोणता माथेरान पूर्ण नगर परिषद झाली ना इथे, पण प्रॉपर सर्व मेंटेन केलं आता मस्त. म्हणजे पर्यटन स्थळ प्रॉपर आहे आता. खूप शनिवार रविवार तर खूप गर्दी असते. आताही जाईल बघा, सर्व्हिस सेंटर आहे इथंच, कारशेड कारशेड. हा इथं बघा डेमो लावलाय, ते पण खरी गुरी वाटते, डेमो लावलाय. हे बघू शकता टाइम टेबल जाण्यासाठी. आठ वीसची गाडी आहे इथून माथेरानवरून सकाळी, त्यानंतर नऊ दहाची आहे, दहा पाच, अकरा पस्तीस, सतरा वीस पर्यंत, म्हणजे संध्याकाळी साडेपाच पर्यंत आपण अमन लॉजला जाऊ शकतो. हा वेळापत्रक आहे इथल्या ट्रेनचा मिनी माहिती. हा इथं व्हेज, प्युअर व्हेज आहे ना, जय गणेश रेस्टॉरंट आहे. छानपैकी इथे जेवण पण मिळून जाईल. आता दुपारची वेळ झाली, तर आपण बघूया आता कुठे जेवायचं. पण हे मस्त आता हे नवीन झालंय. मी आहे ना एक चार पाच वर्षापूर्वी इथं आलो होतो लग्नाच्या वेळेला, लग्न झाल्या आल्या नंतर आत्ता आलोय, पण मस्त सुधारणा झाली आता इकडे. चल योगेश, बघा कसा थंडा पितो बघा, आमच्या हातातून पण बॉटल घेतली एक. अरे वा, माणसापेक्षा अक्कल आहे ना. ओ ओ ओ ओ मंकी.
दोन चार वस्तू आहे.
तर चला मित्र, माथेरानच्या इथून आपण आलेलो आहे. माथेरान स्टॉपच्या इथून आपण चालत आलो आहे. ही मिनी ट्रेन आहे ना, त्याचा हा ट्रॅक आहे, तिथून आपण चालत आलोय. आणि योगेश पण आहे माझ्यासोबत. आता आपल्याला गणपती मंदिरच्या इथे जायचं आहे ना.
काय हो, आता गणपती मंदिर खाली आहे, तिकडे जाऊ आणि मोठा सत्तर फुटाचा गणपती तो दाखवू.
आणि हो हो चला जाऊया. तर दगडामध्ये कोरीव काम केलेली जी मूर्ती आहे ना, ती बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे आता. आणि आता ऊन पण वाढत चाललंय, वाजले दीड. आलो होतो आम्ही दहा वाजेपर्यंत आलो होतो.
काय थोडं प्री प्री वेडिंगला
सामसूम झालं, सामसूम. सगळे उन्हाच्या अगोदर सर्व निघून गेले. किंवा तरी येतात एक एक दोन दोन कुली.
तर बघू शकता आपण चालत आलेलो आहे तो गणपतीचा स्पॉट बघायला आणि एक तास ट्रॅकिंग आहे. समोर बघताय बघा, आता आपल्याला तिथं जायचं एकदम जवळ. हा बघू शकता स्पॉट तेव्हा गणपती समोर. हम्म, आता एक्झॅक्ट लोकेशनला गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हा योगेश आणि हे एक दादा आहेत, ते पण पुण्यावरून आले, ते पण चालत आलेत. चला चला, आम्ही पंचवीस तीस मिनटं चाललोय तरी पण ते आपल्या चालण्यावर आहे पण हो दादा. हां बघा चालतं आपल्यासोबत आहे ना अजून एक फॅमिली आहे. चला फायनली आता आपण एकदम जवळ आलोय बाप्पाच्या इथं. बघा गणपतीच्या स्पॉटवर. चला अजून थोडंसं चालूया, आता खाली उतरूया. पूर्ण दगडात कोरलेला गणपती हा, कड्यावरचा गणपती. हो या या सावकाशा. हे बघा इथे छोटंसं मूर्ती ठेवले गणपतीची आणि शंकराची इथं पिंडी. आता आपण चालत चाललोय त्या मंदिरापाशी. ठीक आहे, कसा एक्सपिरियन्स असणार आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत बघायला मिळणार आहे मित्र हो. हे बघा समोर बघू शकता का व्ह्यू आहे निसर्गाचा. सह्याद्रीने आपल्याला भरभरून दिले हो, आपल्याला जपता आलं पाहिजे फक्त. हे बघा, आणि सहसा इथे ना माझ्या मते तरी घोडे वगैरे येत नाही, तुम्हाला चालायची डेअरिंग करायला लागेल. आता आम्ही दीड तासाचा ट्रॅकिंग करून आलेलो आहोत, योगेश आणि मी, आणि कोणी नाही, फक्त एक पुण्यातले दोघं जण आहेत, मिस्टर मिसेस. हा बघा इकडे कड्याचा गणपती इकडे रूट दिले बघा समोर. हे आपल्याला जायचं आहे. चला अरे हा पाहिजेच नाही.
पाहिजे एकटं नाही यायला पाहिजे. पडला तर माहित पण नाही पडला.
हम्म सर्व सेफली आपला प्रवास केला पाहिजे बाबा.
एवढा त्याला बडबड.
हम्म. तर फायनली आपण स्पॉटला पोहोचलोय गणपतीच्या कड्यावरच्या गणपती. ही बॅक साईड आहे मित्र आणि स्थापना बघू शकता वीस बारा दोन हजार वीसला केलेली आहे. असं चला आपण आता फ्रंट साईडला येऊ. आणि आपण त्या साईडून आलो तिकडून, त्या साईडून आलो तिकडून, ती दिसते ना तिकडे रॅलिंग, त्या साईडून आपण चालत आलो. पूर्ण दीड तासाचा ट्रॅक करत आलो चालत. आणि इथे आता कोणी नाही आहे, आपल्याच बघायचं आणि निघायचं. ते फक्त एक पुण्यातली एक फॅमिली ती आलेत बघण्यासाठी. योग
सूर्य येतोय रे.
हो. तर मित्र आपण आहे ना व्हिडिओमध्येच फक्त बघायचो हा कड्यावरचा गणपती, पण आज आपण प्रत्यक्षात इथं आलोय. योगेश आहे माझ्यासोबत आणि ही एक पुण्यातली फॅमिली आहे. तुमचं नाव कसं?
बाळू साळवे.
बाळू सावळे. तुम्ही पुण्यातून आलात?
हो.
तर ते पण हे सर्व फिरतायत ना माथेरान आणि आमच्यासोबत ते चालत होते आता. आणि आपण ह्या कड्यावरचं गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलो. योगेश आहे माझ्यासोबत. आणि असा काय हा लुक आहे गणपतीचा प्रत्यक्षात आम्ही बघितलं. आणि हा समोर बघू शकता कसा भाग आहे, पूर्ण हा भाग मोकळा आहे, म्हणजे सपोर्ट काय नाही, कसं बांधा असेल बघू शकता.
तर मित्रो, कड्या कड्यावरचा गणपती बघून आलो ना, इथं राईट साईडला एक ॲरो दिला आहे, कर्जत प्रतिष्ठानवाल्यांनी लावले. हा बघू शकता इकडे राईट्सला वरती मंदिर आहे. हा थोडा क्रॉस, पण दोन तास तरी लागतील आपल्या वरती जायला आहे ना ट्रॅकिंग करून.
हो, लागतील.
चला आता तर दुपार होत चाललेली आहे. आपण एक स्पॉट पाहिला आहे, परत एकदा आपण काहीतरी बघू. आपण फक्त छोटा बारीक मंदिर दिसते वरती टोकाला.